Hi friends, welcome back to my channel. तर हा व्लॉग आहे न्यू इयर्स आणि सगळ्यांना माझ्याकडून हॅप्पी न्यू इयर. तर मी मम्मीला सांगितलं की आज न्यू इयर आहे, तर आपण मंदिराचं दर्शन घेऊन घेऊ म्हणून सकाळी सकाळी. तर मग मम्मीला म्हटलं की चल पटकन आम्ही मंदिरात जाणार होतो देवीच्या दर्शनासाठी. तर मम्मी पण रेडी झालेली होती आणि मम्मीला इथं थोडंसं बरं नव्हतं म्हणून मी तिला म्हटलं साडी वगैरे चेंज करते, म्हटले नको जाऊ दे म्हणून. तर हे मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं हा चौक म्हटला जातो, म्हणजेच शिवाजी चौक असं म्हटलं जातं. हे आहे आपले छत्रपती शिवाजी महाराजची म्हणजे मूर्ती तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी त्यांनी ठेवलेली आहे इथं. तर म्हणजे गुजरातमध्ये पण शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवली जाते बघा तुम्ही. त्याच्यानंतर मग आम्ही मंदिरात आलो आणि आज आशापुरी मंदिरात खूप अशी गर्दी असते आणि म्हणजे नवीन वर्ष आहे म्हणून खूप लोकं दर्शनासाठी आलेले होते. आणि मी पण मम्मीला म्हटले की आपण नवीन वर्षाची सुरुवात आपल्या देवाच्या दर्शनापासूनच करायला पाहिजे. मग मम्मीला म्हटलं की चल आपण पण जाऊ. तर हे जे मंदिर आहे हे खूप वर्ष जुनं मंदिर आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही पण म्हणजे जवळ तर म्हणजे तुम्ही जवळ तर येऊ शकत नाही, पण लांबून पण तुम्ही ह्या आशापुरी मातेचं दर्शन घेऊन घ्या. ही आशापुरी माता सगळ्यांना पावते. बघा इथं सगळं गुजरातीमध्येच लिहिलेलं असतं. आशापुरी माता सगळ्यांना पावते आणि सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करते. हे खूप जुनं मंदिर आहे आणि गुजराती लोकं तर इथं रोजच दर्शनाला येतात आणि असा कोणताही दिवस नाही की इथे गर्दी नसते, पण आज थोडी जास्तच गर्दी आहे. तर हे बघा आशापुरी मातेचं दर्शन किती सुंदर झालेलं आहे आणि इथं सगळेच देवा आहे, म्हणजे शंकर भगवान, लक्ष्मी, गणपती, हनुमान, इथं सगळ्या देवांचं दर्शन होतं. आणि हे मंदिर म्हणजे खूप लांबून लांबून लोकं येतात इथं दर्शनासाठी आणि गुजराती लोकांचं म्हणजे हे खूप प्रसिद्ध मंदिर आहे. हे बघा इथं सगळं बळीदेवी, जळदेवी असं लिहिलेलं आहे. हे सगळं गुजरातीमध्येच लिहिलेलं असतं. हे बघा आपले गणपती बाप्पा आहेत आणि शंकराच्या मंदिरसुद्धा आहे इथं. बघा शंकराच्या मंदिरात किती गर्दी होती, सगळेजण आलेले होते आज दर्शनासाठी. हे आहेत हनुमान आणि हे पुरुषोत्तम जे आहेत ते आहेत इथं. आणि इथं म्हणजे जो कुंकू ठेवलेला असतो तो देवीचा कुंकू आहे. सगळे लोक तो कुंकू लावल्याशिवाय म्हणजे दर्शनाला येतात तेव्हा तो कुंकू लावल्याशिवाय बाहेर जातच नाही. त्याच्यानंतर मग मम्मीला पप्पांसाठी ड्रेस पीस घ्यायचा होता आणि हे पण खूप वर्षापासून म्हणजे जुनं दुकान आहे आणि आम्ही इथूनच पप्पांना ड्रेस पीस घेतो. पप्पा रेडीमेड घालत नाही म्हणून इथं मम्मी शर्ट पीस आणि ड्रेस पीस घेत होते म्हणून. आणि काय आहे माहिती का, हा जो माणूस आहे ना, तर पप्पांना कसे कपडे लागतात त्याला माहिती आहे, तो बरोबर मॅच करून देतो. मग मी खूप वर्षापासून याच्याकडूनच घेते, कारण की आता माझे भाऊ वगैरे आहेत ते सगळे रेडीमेडच कपडे घालतात, पण पप्पा अजूनसुद्धा असे ड्रेस पीस वगैरेच घेता आणि शिवून घेता.
तर हा माणूस म्हणजे माझ्या मम्मीला जास्त म्हणजे पैसेसुद्धा जास्त घेत नाही, बार्गेनिंग करायची पण गरज नाही, म्हणजे ओळख आहे म्हणून तो आम्हाला त्याच्या हिशोबाने देऊन देतो बरोबर. आणि मम्मी मला म्हटले की तू पण चल, मी म्हटलं की तू जा म्हणून. तर मम्मी म्हटले की तू आहे तर मी जेव्हा पण एकटी म्हणजे आली नाही इथं, तर मम्मी कधीच एकटी जात नाही, मला सोबतच घेऊन जाते की तू पण चल म्हणून, तुझ्या चॉईसचे कपडे घेऊ म्हणून पप्पाला. तर इथं मी बसलेले होते आणि मला तर पर्सनली सांगू ना, खूप म्हणजे उन्हामुळे इथं ऊन खूप आहे, इथं आहे ना गरमी पण खूप असते आणि ऊन पण खूप असतं इथं, खूप म्हणजे असं थंडी वगैरे जास्त नाही, खूप गरमी होते आणि मी खूप थकलेले होते. तर इथं मम्मीने पप्पाला शर्ट पीस चॉईस केलेले होते आणि आता पॅन्ट पीस घ्यायचे होते. तर इथं तो पॅन्ट पीस कट करत होता. म्हणजे 4 शर्ट पीस घेतले मम्मीने आणि 4 पॅन्ट पीस घेतले. तर मग मी मम्मीला सांगितलं की चल पटकन, मला खूप ताण पण लागलेली होती, पाण्याची बॉटल घेतलेली होती पण तरी पण संपून गेलेली होती. तर मम्मीला म्हटलं की पटकन चल. तर हा शर्ट पीस घेतलेला आहे. आणि पप्पांना जास्त करून मी सांगते ना की ते म्हणजे असं कलरिंग अडक भडक असे लाल पिवळे असे कपडे पप्पा म्हणजे घालतच नाही जास्त. हे बघा, हा पर्पल कलर दाखवला होता, मम्मीने लगेच नाही सांगून दिला. आणि इथं सगळे शॉपवाले आहेत ना गुजरातीच बोलता. जर तुम्हाला गुजराती येत नसेल तर तुम्ही ऑप्शनमध्ये हिंदी बोलू शकता, पण इथं मराठी लँग्वेज चालतच नाही. इथं शॉपवाल्यांना मराठी लँग्वेज कळतच नाही. आणि विषय काय आहे माहिती आहे का, की तुम्ही हिंदी बोलू शकता, पण काही काही शॉपवाल्यांना तर हिंदीसुद्धा कळत नाही. पण मग आता काय करणार आहे, मम्मीला बरं नव्हतं म्हणून हे गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे आणि इथले गव्हर्मेंट हॉस्पिटलसुद्धा खूप छान आहेत, प्रायव्हेटसारखीच फॅसिलिटी असते आणि औषधं पण खूप म्हणजे छान देतात ते लोकं. मीसुद्धा आलेले होते आणि मला थोडंसं सर्दीसारखं वाटत होतं म्हणून मी पण औषधं घेतले. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.